जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. पहा विद्यार्थी मित्रांनो, एक चांगली न्यूज आहे शिक्षक भरती संदर्भात. पण ही जी शिक्षक भरती आहे ही आर्मी पब्लिक स्कूलमध्ये निघालेली शिक्षक भरती आहे आणि याचे ऑनलाईन ॲप्लिकेशन करणे सुरू झालेले आहे. आणि ऑनलाईन ॲप्लिकेशनची लास्ट डेट केव्हा आहे, क्रायटेरिया काय आहे, सिलेबस काय आहे, परीक्षा कधी होणार आहे, परीक्षा सेंटर कोणते असणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ तुम्ही परिपूर्ण पहा, जेणेकरून आपणास ऑथेंटिक माहिती या परीक्षेसंदर्भात तुम्हाला मिळेल. पहा आता ही जी वॅकन्सी आहे ही वॅकन्सी परमनंट आहे आर्मी पब्लिक स्कूलमध्ये. आताच म्हणजे आता याचे ऑनलाईन फॉर्मसुद्धा भरणे चालू झालेले आहे. आता ही एक सेंट्रल गव्हर्नमेंटची ही एक वॅकन्सी आहे. या अगोदरसुद्धा जेव्हा आपण व्हिडिओ बनवला होता, मी तुम्हाला सांगितलं होतं आर्मी पब्लिक स्कूलची शिक्षक भरती येत असते, NVSची असते, KVSची असते, EMRSची असते, रेल्वेची असते. रेल्वेचे येऊन गेले आता ना, रेल्वेची रिक्रुटमेंट येऊन गेलेली आहे आणि आता त्याचे पेपरसुद्धा असणार आहे. आता 20 जुलैपासून ग्रुप डीचे पेपर आहे आणि त्यानंतर रेल्वे शिक्षक भरतीचे पेपर असणार आहे. आता ही सुद्धा एक सेंट्रल गव्हर्नमेंटची वॅकन्सी आलेली आहे, परमनंट वॅकन्सी आहे. पहा आता याच्यामध्ये सुद्धा एक ऑनलाईन टेस्ट असणार आहे आणि त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे. या दोन स्टेजेस यामध्ये आहे, समजलं? पहा आता तुम्हाला वरच दिसत आहे तुम्हाला through candidate are required to through this the instruction carefully, म्हणजे हा या ज्या इन्स्ट्रक्शन दिल्या आहे तुम्ही काळजीपूर्वक वाचा. पहा आता इथं तुम्हाला सुरुवातीलाच APS म्हणजे army public school located in various cantonments of military station across India. These schools are administrated and managed the local military authorities and affiliated to CBSE. A list is the school in place at Apex A. म्हणजे आता याच्या तुम्हाला याचा अर्थ असं इथं सांगितलेला आहे. हा जो पॅरा आहे अपेक्स ए नावाचा, येथे तुम्हाला जिथे जिथे आर्मी पब्लिक स्कूल आहे तिथं तुम्हाला याची एक या बॉक्समध्ये लिस्ट दिलेली आहे. आता ते कुठं आहे आणि महाराष्ट्रामध्ये किती ठिकाणी आहे हे सुद्धा आपण पुढं पाहणारच आहोत. पहा आता इथं सुरुवातीलाच दिलेलं आहे ऑनलाईन स्क्रीनिंग टेस्ट म्हणजे OST, म्हणजे याचे जे पेपर आहे, एक्झाम आहे, हे केव्हापासून चालू होणार आहे? 20 सप्टेंबर 2025, त्यानंतर 21 सप्टेंबर 2025, नंतर 22 सप्टेंबर 2025, नंतर 23 सप्टेंबर 2025. म्हणजे 20पासून तर 23 सप्टेंबर पर्यंत आर्मी पब्लिक स्कूलचे काय असणार आहे, पेपर असणार आहे ऑनलाईन, समजलं? आता अधिक पुढं पाहू हा ऑनलाईन टेस्ट, त्याच्यानंतर आता तुम्हाला इथं इंटरव्ह्यू क्रायटेरिया दिला आहे, त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे. इंटरव्ह्यूमध्ये पहा, every school will announce the vacancies available in their school through the various means like a local newspaper. म्हणजे आता इथे तुम्हाला याचा इंटरव्ह्यू असणार आहे. पहा, आता इंटरव्ह्यूमध्ये आता तुमचं काय चेक केलं जाणार आहे? Call for interview by the selection board, the shortlist candidate will be called. म्हणजे ज्यांचं नाव शॉर्टलिस्टमध्ये येणार आहे त्यांना इंटरव्ह्यूसाठी बोलवणार आहे. नंतर इथं पहा, evaluation of the teaching skill and computer proficiency. पहा, तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये काय काय चेक केलं जाणार आहे? तुमचे टीचिंग स्किल आणि नंतर तुम्हाला कम्प्युटरचं नॉलेज किती आहे हे सुद्धा तुमचं इथं चेक केलं जाणार आहे. समजलं? असा इंटरव्ह्यूचा क्रायटेरिया आहे. पहा, आता तुम्हाला इथं लिस्ट ऑफ सब्जेक्ट, आता इथं पहा, PGT, TGT आणि PRT या तीन प्रकारच्या पोस्ट असणार आहे. ॲग्रिगेट तुम्हाला 50% पाहिजे BEdला. समजलं? PGT, TGT आणि PRT या तीन प्रकारच्या स्कूल. पहा, आता इथं ज्या PGT आहे, PGTला तर तुम्हाला CTETची आवश्यकता नाही, पण ज्या PRT आणि TGTच्या ज्या पोस्ट आहे याच्यासाठी तुम्हाला क्वालिफाईड काय आहे? CTET पाहिजे तुम्हाला. Appropriate state TET, CTET, TET is not mandatory for appearing in online screening test. पहा, म्हणजे जी राज्याची जी TET असते ती इथं चालणार नाही. कोणत्या पोस्टला? PRT आणि TGTला, CT आणि PRT आणि TGTला, आणि PGTला तुम्हाला CTETची आवश्यकता नाही. समजलं? म्हणजे तुमच्याकडे जर CTET असेल तर एक चांगली संधी आलेली आहे आणि लवकरच टेस्ट असणार आहे आणि याचा रिझल्टसुद्धा लवकरच असणार आहे. हे तुम्हाला सुद्धा पुढं समजेलच कोणत्या दिवशी याचा रिझल्ट लागणार आहे. आता इथं एज अँड एक्सपिरियन्स, समजा तुमचा आता 18 ते 40च्या दरम्यान एज पाहिजे आणि जर जे टीचर जर समजा त्यांना एक्सपिरियन्स आहे, त्यांना 40 ते 55पर्यंत जरी त्यांचं वय असलं तरीसुद्धा ते चालणार आहे. समजलं? इथं तुम्हाला तेच म्हणजे स्क्रीनिंग टेस्ट दिलेला आहे. एक्झाम सेंटर्स आता कुठले कुठले असणार आहे हे पण आपण पुढं पाहणारच आहोत. पहा, आता जेव्हा तुमचा स्कोअर कार्ड असणार आहे ते स्कोअर कार्ड डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला पाहण्यासाठी तुम्हाला 250 रुपये चार्जेस तुम्हाला भरावं लागेल. इथं तुम्हाला इथं दिलेलं आहे. पहा, आता रजिस्ट्रेशन प्रक्रिया पहा. हे पहा, 5 जून 2025 ते 16 ऑगस्ट 2025. पहा, याचे जे रजिस्ट्रेशन प्रक्रिया आहे हे केव्हापासून चालू झालेले आहे? 5 जून 2025 ते 16 ऑगस्ट 2025 इथंपर्यंत तुमचे फॉर्म भरणं चालू आहे. म्हणजे फॉर्म भरणं चालू झाले, 16 ऑगस्ट ही लास्ट डेट आहे. आता हे पहा, हे तेच आहे. पहा, रजिस्ट्रेशन टेंटेटिव्ह टाइम टेबल 5 जून ते 16 ऑगस्ट. ॲप्लिकेशन करेक्शन विंडो, म्हणजे जर तुमचं जर ॲप्लिकेशनमध्ये काही चुकी झाली असेल तर तुम्ही करेक्शन करू शकता 22 ऑगस्ट ते 24 ऑगस्टपर्यंत.
नंतर अव्हायलेबल ॲडमिट कार्ड तुमचं 8 सप्टेंबरला तुमचं ॲडमिट कार्ड येऊन जाईल 8 सप्टेंबरला. आणि एक्झामिनेशन तुम्हाला दिलेली आहे 20, 21, 22 आणि 23 सप्टेंबर 2025. आणि रिझल्ट पहा कधी असणार आहे. रिझल्ट 8 ऑक्टोंबरला असणार आहे. 8 ऑक्टोंबर, आफ्टर 8 ऑक्टोंबर 2 म्हणजे 8 ऑक्टोंबरच्या नंतर, आफ्टर म्हटलं आहे, 8 ऑक्टोंबर 2025च्या नंतर तुमचा रिझल्ट लागणार आहे. समजलं? ह्या डेट दिलेल्या आहे आणि इथं तुम्हाला रजिस्ट्रेशन आणि करेक्शन विंडोच्या तारीख तुम्हाला इथं दिलेल्या आहे 22 ऑगस्ट ते 24 ऑगस्ट हे करेक्शन विंडो. तुमचा जर ॲप्लिकेशनमध्ये काही जर चुकी वगैरे झाली असेल तर. आता इथं list of army public school म्हणजे आपले आर्मी, आपला जर इंटरव्ह्यू पास झाला, आपण एक्झाम पास झालो तर आपलं सिलेक्शन कुठं होणार आहे. आता हे महाराष्ट्राचं, आपण महाराष्ट्रामध्ये राहतो तर महाराष्ट्राचे सांगतो तुम्हाला. हे पहा, हे पहिले आहे पुणे, नंतर आहे खिडकी, नंतर आहे दिघी, नंतर आहे देहू रोड, नंतर आहे खडकवासला, नंतर आहे देवळाली, नंतर आहे मुंबई, नंतर आहे अहमदनगर, नंतर आहे कामठी, नंतर MIC Ahmednagar. म्हणजे 1 2 3 4 5 म्हणजे 10 ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आर्मी पब्लिक स्कूल आहे. आपण जर यांचं सिलेक्शन झालं तर आपल्याला जॉब महाराष्ट्रामध्ये मिळू शकते आणि इतर जर इथं जसे आणि जर इतर स्टेटमध्ये सुद्धा मिळू शकते. आणि हे सेंट्रल गव्हर्नमेंटची वॅकन्सी आहे आणि याच्यामध्ये पेमेंटसुद्धा चांगलं असते आणि याच्यामध्ये काही शिक्षण सेवक वगैरे काही असं काही नसते. समजलं? चांगली वॅकन्सी आलेली आहे आणि नक्कीच याचा आणि इतरसुद्धा आहे, तुम्हाला इथं दिसते म्हणजे हे इंडियामधले आहे, या इकडे सुद्धा आपलं सिलेक्शन होऊ शकते, पण चांगलं आहे हे, लवकरच रिझल्ट लागणार आहे. आणि याची ॲप्लिकेशन फीसुद्धा जास्त नाही आहे. पहा आता हे PGTचे हे तुमचे एवढे विषय आहे. तुम्हाला जर PGT teacher असाल तुम्ही तर तुमचे mathematics, psychology, political science, physical education, mathematics, home science, हे हिस्ट्री, हिंदी, इंग्लिश सगळेच, इकॉनॉमिक्स हे सगळे सब्जेक्ट आहे. TGTचे, हे PRTचे तुम्हाला इथं दाखवलेले आहे. आणि पहा आता पोस्ट ग्रॅज्युएशन टीचरचे हे तुम्हाला हिंदी, इंग्लिश हे सगळे दाखवलेले आहे. आणि अधिक पुढं पाहू आपण फिजिकल एज्युकेशन याचे TGTचे संस्कृत सब्जेक्ट ऑल हे सगळं तुम्हाला याच्यामध्ये आहे. अधिक पुढं पाहत आहे आपण, पहा. हां, आता इथं सेक्शन दिलेलं आहे, किती क्वेश्चन येणार आहे, वेटेज काय असणार आहे, बेसिक GK and current अफेअरचे number of question 5% म्हणजे कमसे कम 10 क्वेश्चन याचे येणार आहे. म्हणजे हे पेडॉगॉजीचे तुम्हाला इथं दिलेले आहे, अकॅडमिक प्रोफिशियन्सीचे तुम्हाला इथं दिलेले आहे. हे TGTचं तसं TGTमध्ये हा सिलेबस आहे TGTचा, तो अगोदर आपण PRTचा PRTचा पाहिला, आता हा PGTचा इथं सारा सिलेबस सगळा सारखाच आहे. हां, आता इथं आपले एक्झाम सेंटर पहा. आता महाराष्ट्रामधले तुम्हाला इथं 2 सेंटर तुम्हाला दिसते, एक आहे मुंबई आणि नंतर आहे नागपूर. हे 2 ठिकाणं तुम्हाला एक्झाम सिटीसाठी मिळते आणि नंतर इकडे आहे. आता याचे ऑनलाईन फॉर्म भरणं चालू झालेलं आहे, लवकरात लवकर आपण ॲप्लिकेशन करून घ्या.
आणि याची ॲप्लिकेशन फीसुद्धा जास्त नाही आहे. याची ॲप्लिकेशन फी आता चेक करत आहे मी, पाहू आपण ॲप्लिकेशन फी याच्यामध्ये सुटली आपल्याकडून कुठं होती तर ते पहा, मेन्शन केलेलं आहे त्यांनी. पाहू आपण ॲप्लिकेशन फी आपण इथं चेक करत आहोत. पहा पहा विद्यार्थी मित्रांनो, आता याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंगसुद्धा आहे. निगेटिव्ह मार्किंग पहा, 1/4 हे निगेटिव्ह मार्किंग आहे. म्हणजे 4 प्रश्न जर तुमचे चुकले तर तुमचा 1 मार्क काय होणार आहे, निगेटिव्ह जाणार आहे, म्हणजे 1 मार्क मायनस होणार आहे. समजलं? एकास 4 हा काय म्हणजे 1/4 आपला निगेटिव्ह आहे. 4 प्रश्न चुकले तर तुमचा 1 मार्क मायनसमध्ये चालला जाणार आहे. समजलं? आणि याची जी एक्झाम फी आहे याची ही 350 रुपये एक्झाम फी येते. किती आहे? 350 रुपये, म्हणजे आपल्या टेटपेक्षा कमीच फी आहे. समजलं? 350 रुपयामध्ये SC OBC सगळ्या ऑल कास्टला काय सगळं सारखीच आहे. 350 रुपयेमध्ये याचं ऑनलाईन चालायचं आपल्याला करावं लागते. समजलं? ही महत्त्वपूर्ण माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. तुम्हाला जर हा PDF लागत असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अकॅडमीचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्याच्यावर हाय SMS army public school असं पाठवा, तुम्हाला तो हा PDF मिळून जाईल. समजलं? नक्कीच ही एक चांगली संधी आलेली आहे, नक्कीच तुम्ही याचा फायदा घ्या. आणि एक सेंट्रल गव्हर्नमेंटची वॅकन्सी आहे आणि परमनंट वॅकन्सी आलेली आहे. आता पुढं चालून आधी KVS NVSच्या सुद्धा आणि EMRSच्या सुद्धा वॅकन्सीज येणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.